चिकन बिर्याणी फार सुंदर आहे. परत घ्यायला आलोय.
Thank you, thank अरे वा, thank you, thank you,
मित्रांना पण आणले.
thank you.
Family येणार आहे, पार्सल येणार आहे.
चला, मी परत एका थोड्याशा छोट्याशा गॅपनंतर तुम्हाला भेटायला आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल हा छोटासा गॅप कुठला होता, तर मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की एकानंतर एक परत फेस्टिवल मी करतच जाते, म्हणजे माझी पूर्ण टीम किंवा आम्ही सगळ्या फूडी फ्रेंड्स हो. तर परत एका फेस्टिवलनंतर आम्हाला लगेच दुसऱ्या फेस्टिवलची ऑफर आली आणि तीच ही सगळी तयारी चालू होती, तोच हा सगळा पसारा होता. पहिल्या दिवसाचा आपला मेनू होता, त्याच्यामुळे डोनट्स तळले जात होते इथे. आणि तुम्हाला काय सांगू, आपला खानदेश कट्टा आता कितीतरी हजारो लोकांपर्यंत पोचलेला आहे आणि खूप लोकं विचारत होते ते तुमचं यूट्यूब चॅनल आहे का, तर मी सगळ्यांना सांगितले. आता इथे बघा ही पावभाजीची तयारी चालू होती. म्हटलं आपण इतक्या रेसिपीज टाकतो, हा सगळा इतकी इतक्या मोठ्या मोठ्या प्रमाणात मी जे केलं आहे ते तुम्हाला दाखवायलाच पाहिजे. जवळजवळ दहा ते पंधरा किलोची पावभाजी होती. तुम्ही बघताय कुकरचे काय हाल झाले. इथे मी गॅसवर हे सगळ्यात मस्त मोठं पातेलं ठेवलेलं होतं, पहिल्यांदाच या एवढ्या प्रमाणात मी करत होती, पण ठीक आहे, मला कॉन्फिडन्स होता की आपण हे करून टाकू. एक किलो तेल घातलं, तेलामध्ये जिरं घातलं. आता तुम्ही म्हणाल जिरं जिरं जिरं, हो मी पावभाजीमध्ये जिरं घालते, बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल, पण ठीक आहे, ही माझी रेसिपी आहे म्हणून तुम्ही फॉलो करा. त्यानंतर जवळजवळ मी इथे चांगले अडीच किलो कांदे बारीक कट करून घेतले होते आणि तेही तेलामध्ये घालून छान फ्राय करून घेतले होते. त्यानंतर जवळजवळ एक किलो असेल अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट मी इथे टाकलेली आहे आणि तीही व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. इथे खूप तुम्हाला पटापट दिसेल, पण अर्थातच खूप वेळ लागला होता. त्यानंतर जवळजवळ दोन ते अडीच किलो टोमॅटोची ही प्युरी होती. आता ही टाकून हे खूप हार्ड आहे खरं प्र म्हणजे सगळं एकत्र करणं, चमच्याने हे सगळं हलवणं, कारण एवढे मोठे चमचेही माझ्याकडे नव्हते. हो, पातेले आम्ही अरेंज केले होते सगळे रेंटने आणून, पण चमचे काही आम्हाला भेटलेले नव्हते. आता हे सगळं छान भाजल्यावर, तेल सुटल्यावर यामध्ये एव्हरेस्टचं एक पूर्ण पॅकेट काश्मीरी लाल तिखट मी घातलेलं आहे. जे आपण घरी खातो तेच आपण लोकांना खाऊ घालायचं, पूर्ण हायजीन ठेवून, हा आमच्या सगळ्यांचा मूलमंत्र होता. म्हणजे आम्ही ज्या पाच टीम मेंबर होतो त्यांचा. तर इथे कुठल्याच बाहेरचा कलर बिलर वापरला नाही पावभाजीसाठी, एकदम प्युअर काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. आता ह्या सगळ्या वेळा पावभाजीसाठी जवळजवळ चार पॅकेट एव्हरेस्टचा पावभाजी मसाला मी वापरलेला होता. आणि त्यानंतर घरचं थोडेसे धनजिरे पावडर, घरचा थोडासा गरम मसाला माझ्या अंदाजाने, त्यानंतर घरची लाल तिखट, हे सगळं वापरलं होतं. सगळ्या भाज्या ज्या आपण स्मॅश केलं होतं एकत्र, म्हणजे इथे मी जवळजवळ तीन किलो बटाटे, तीन किलो फ्लॉवर, एक किलो मटार, त्यानंतर कांद्याचं आणि टोमॅटोचं तर माप तुम्ही बघितलं, ह्या सगळ्या भाज्या शिजवून, हिरवी शिमला मिरची, दोन बीट होते, ह्या सगळ्या भाज्या शिजवून मटार थोडेसे अर्धे मोठे मोठे आणि अर्धे थोडेसे बारीक करून असे घेतले होते, म्हणजे दिसायला ते छान दिसतात. असं मी सगळं टाकलं आणि ही पावभाजी बघा काय सुरेख कलर आला होता. आणि लोकांचे अभिप्राय ते सगळे ह्यावेळेस रेकॉर्ड केले, तेही तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर लगेचच आता भाजी तर आपली तयार झाली होती, मधला भरपूर कामं होते, म्हणजे मधली धावपळ विचारू नका. आता आपण डायरेक्ट स्टॉलवर आलो आहे आणि तुम्ही बघताय आपला सेटअप लागलेला आहे. बऱ्याच वेळानंतर मला ते सुचलं की आपण आता हा व्हिडिओ घ्यायचा, अरे आपला एक घरचा व्हिडिओ अपूर्ण आहे आणि त्याचे आपल्याला लिंक लावायची आहे. पण ठीक आहे, इतकी गडबड असते आणि स्टॉल लावणं सोपं नाही आहे, मी तुम्हाला सांगते, खूप कठीण काम आहे. पण मी आम्ही ते सगळ्यांनी मिळून केलं आणि आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय.
आई
कैसा लगा अभी? बोल ना, कसे होते कालचे डोनट
खूपच छान होते, म्हणून मी आज परत घ्यायला आली.
आणि चिकन भुना?
चिकन बना तर खूपच टेस्टी होता.
Thank you. <laughs>
काल अ, बिर्याणी संपली होती, मी लेट आलेली त्यामुळे.
हो, तू आता खा आणि ट्राय कर.
आज नक्की मी टेस्ट करेन.
आणि दाबेली पण स्पेशल आहे आमची एक न.
चिकन बिर्याणी फार सुंदर आहे. परत घ्यायला आलोय.
Thank you thank अरे वा, thank you thank you <laughs> thank you.
मित्राला पण आणले आणि ते ह्या पण आहे, यांची फॅमिली येणार आहे, पार्सल येणार आहे, इथेच खाणार.
<laughs> अरे वा, मस्त.